आज आपण इथं सगळ्यां सगळेजण आशेच्या गुंगीत लटकलेलं तारुण्य या पुस्तकाच्या परिसंवादासाठी जमले आहोत. तर मी स्वतः एक U P S C aspirant आहे असं आता सुरुवात म्हणजे सुरुवात करतोय त्या गोष्टीला, तर म्हणायला हरकत नाही. आणि एक जॉब आला होता जो कॉलेजकडून कॉलेजकडून भेटला होता मला टी पी ओ प्लेसमेंटकडून, गॅलेक्सी सोल्युशन्सचा चोवीस लाखाचं पॅकेज होतं तीन वर्षासाठी, जे स्वतः सोडलेलं आहे. म्हणजे आता कुठंतरी एक आशा आहे की बाबा एक पोस्ट भेटेल आणि त्याच्यानंतर ना आपण काहीतरी समाजासाठी करू. म्हणजे आता माझं आरोग्य तारुण्य हे दावणीला लागतंय का समाजकार्याला लागतंय, हा प्रश्न आता मलाच सोडवायचा आहे. तर आपला जो महाराष्ट्र आहे किंवा आपला जो भारत देश आहे हा विविधतेने भरलेला देश आहे. आपल्याकडं पन्नास पन्नास किलोमीटरला भाषा बदलते. आपण पन्नास किलोमीटर पुढे गेलो की भाषा बदलते आणि त्याच्यानंतर तिथल्या लोकांची राहणीमान, वागणं हे सगळ्या गोष्टी बदलतात. तरी पण इथं आजसुद्धा एखाद्या मुलाचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं किंवा मास्टर्स कंप्लीट झालं तर एम ए करत असतात गावात, एम एस सी करत असतात, त्याच्यानंतर मुलगा काय करायचा विचार करतो. गावातल्या मुलाला विचारलं तर कदाचित तो प ब बरीच जण उत्तर देतात की मला स्पर्धा परीक्षा करायची. आता Sharad Tandale स सरांमुळं लोक ऑन्टरप्रिनरशिप, आपला मराठी समाज आहे हा ऑन्टरप्रिनरशिपकडं आधी वळत नव्हता, पण आता अशा सरांमुळे तो वळायला लागला आहे. पण भरपूर जण म्हणतात की मला स्पर्धा परीक्षा करायची. आता स्पर्धा परीक्षा करण्यासाठी कारणं किती असतात, प्रत्येकाकडे एक एक कारण असतं. आता जसं की माझं लहानपणापासून कारण होतं, मी दुसरी तिसरीत क्लासला जायचो आणि जाताना एक वाडा असायचा, खूप मोठा वाडा होता, त्याच्या बाहेर पाटी असायची, जिल्हाधिकारी सातारा. ती तो वाडा बघायचो, त्याच्या आत जाणारी गाडी बघायचो, त्या रुबाब बघायचो, गाडी आली की माणूस उघडायला आहे, ती सोयीसुविधा बघायचो, तो रुबाब बघायचो आणि तो रुबाब बघून मग एखाद्याला वाटतं की आपण I S I P S व्हावं, तशी लोकं असतात. दुसरा जो प्रकार आहे तो म्हणजे ज्याला बाबा पालकांनी फोर्स केलेलं असतं की बाबा आमचा मुलगा अधिकारी व्हावा. प्रत्येकाच्या घरात एखाद्याच्या वडिलांची, एखाद्याच्या आईची, एखाद्याच्या आजोबांची, एखाद्याच्या पणजोबांची इच्छा राहून गेलेली असती की मी अधिकारी व्हावं. त्याच्यानंतर ती इच्छा त्या मुलावर लादली जाते. आता सरांनी जे पुस्तक लिहिलं आहे त्यात एक सुंदर उदाहरण आहे. तात्या रणजित पाटील म्हणून एक कॅरेक्टर आहे, त्याचे वडील असतात तात्या, ते जिल्हा परिषदेत कारकून म्हणून कामाला असतात. तर ते जेव्हा जिल्हा परिषदेत कारकून म्हणून कामाला असतात तेव्हा जिल्हाधिकारी येतो, जिल्हाधिकारीची गाडी, जिल्हाधिकारी भेटणारा मान सन्मान हे सगळं बघून ते भारावतात आणि ते ठरवून टाकतात की बाबा माझा मुलगा मी जिल्हाधिकारीच करणार. त्याच्यामुळं तो जन्माला यायच्या आधीपासूनच ठरवतं की हा जिल्हाधिकारी होणार. त्यांच्या त्यांना दोन मुलं झाली, दोन मुली झाली आधी स्टार्टिंगला. त्याच्यानंतर तिसरा मुलगा जो जन्माला आला तो जन्माला आल्या आल्या त्याला डिसाईड केलं होतं की कलेक्टर. त्यांनी गावात सगळ्यांना पेढे वाटून टाकले की कलेक्टर घराला जन्माला आला.
म्हणजे जन्माला आल्या आल्या आणि आता तो बारका पोरगा आहे, आता एका वर्षाचं पण झालं नसेल, तो आंघोळीला चाललाय, कलेक्टर चाललाय आंघोळीला, तो शाळेला चाललाय, कलेक्टर चालले शाळेला. म्हणजे एवढं झालं की त्याची आई अडाणी होती, शिकलेलीच नाही, तरीसुद्धा त्याला सगळे त्यांना सगळेजण कलेक्टरची आई, कारकूनबाई म्हणजे असं म्हणायला लागले. तर त्यांचे आजोबा गावचे पाटील होते आणि जसं सरांनी सांगितलं की तो रणजित पाटील पु पुढं पुण्यात येऊन राहतो, त्याच्याकडे बुलेट असती. आता प्रत्येक तरुणाच्या मनात एक स्वप्न असतं, म्हणजे मुलाच्या तरुणात, की आपल्याकडे एखादी बुलेट असावी. आणि त्यावेळी दोन हजार तेराच्या काळात त्याला घरून दहा पंधरा हजार रुपये येत होते, कारण की गावची पाटीलकी होती, वडील सरकारी नोकरीत होते, त्याच्यामुळं घरचा प्रकार तसा सदन असल्यामुळं आणि मुलाला अधिकारी करायचं आहे त्याच्यामुळं आईबाप काही करून पैसे गोळा करतात आणि पाठवतात. पण तो इकडे येऊन त्याच्यानंतरनं त्याचं रस अजिबातच नव्हता. तो दहावीनंतरच घरच्यांना म्हणत होता की मला डिप्लोमा करायचा आहे, पण त्याला बी ए करायला लावलं. त्याचे वडील म्हणजे तात्या, कलेक्टरचे पप्पा, ते पाच म्हणजे तो अगदी तिसरी चौथीत असताना सुद्धा जेव्हा स्टँडवर जायचे तेव्हा जी केची पुस्तकं भेटतात वीस रुपयाला तीस रुपयाला, ती घेऊन येऊन घरी द्यायचे आणि त्याला ठेवायचे, त्याला घेऊन द्यायचे की बाबा हे वाच तू, हे का वाचायचं तर तुला पुढं जाऊन हे लागणार आहे. त्याच्यानंतर त्याची आई एकदा म्हणली की एवढं बर्डन टाकू नका त्याच्यावर आत्तापासूनच. त्याची आई अडाणी, पण आता तिला ते समजलं का मुलावर भार पडतोय, शाळेचाही अभ्यास करतोय, हे पण करतोय. तेव्हा तो म्हणत तुला काय अक्कल आहे, तात्या म्हणजे त्याच्या बायकोला की तुला काय अक्कल आहे. आमचे सर सांगतात की आपण ज्या गोष्टीचा विचार करतो त्यासाठी पहिल्यापासूनच थिंक पॉझिटिव्ह केलं पाहिजे. म्हणून कलेक्टरला कपडे घालताना पण आपण कलेक्टरला कपडे घालतोय असा विचारानं कपडे घातले पाहिजेत. म्हणजे ह्या लेवलपर्यंत पालकांच्या अपेक्षा त्याच्या गेलेल्या होत्या. त्याच्यानंतरनं अशा पालकांच्या अपेक्षा असतात. त्याच्यानंतरनं काही मुलांचे स्वतःचे स्वप्न असतात. काही लोकांचं असं असतं की बाबा मला टाईम पाहिजे. म्हणजे आपण जेव्हा इंजिनिअरिंग किंवा ग्रॅज्युएशन कंप्लीट करतो त्याच्यानंतरनं त्यांना दुसरं काहीतरी करायचं असतं. पण आता घरच्यांना काय सांगावं, आता म्हणजे माझ्यासारख्या सामान्य घरातनं जो विद्यार्थी येतो त्यांना सांगितलं की मला धंदा करायचा आहे, म्हणजे मला एखादा व्यवसाय करायचा आहे, तर घरचे म्हणतात हे चालणार नाही. मग घरच्यांना सांगावं लागतं की मला स्पर्धा परीक्षा करायची आहेत. मग घरचे म्हणतात की पोरगा अधिकारी होईल. मग कोण, कारण की कसं आपल्या ग्रामीण भागाची विचारसरणीच अशी आहे की सरकारी नोकरीला पहिल्यापासूनच खूप जास्त मान दिला जातो. म्हणजे जरी वेतन कमी असलं तरी काही गोष्टी म्हणजे ज्या सोयीसुविधा त्यांना मिळतात त्याच्यामुळे सरकारी नोकरीला खूप जास्त मान दिला जातो. त्याच्यामुळे गावातील लोकं खूप, गावातली काही इवन आपल्या आई आम्ही शहरात राहतो, आमच्या आईवडीलसुद्धा होऊन मग तसंच जो विश्वास आहे की ज्याच्या दृष्टीनं लेखकांनी पुस्तक दाखवण्याचा प्रयत्न केला त्याला त्या कामिनीवर प्रेम होतं.
आणि ते अभ्यासाच्या डिस्कशनातनं ते एकमेकांशी त्या गोष्टी डिस्कस करू लागतात. एक दिवस ती मुल एक दिवस तो तिला म्हणतो मनातनं, तिला पत्र लिहून पाठवतो किंवा मला असं असं तुझ्याबद्दल ह्या फिलिंग्स आहेत, तर आपण पुढं जाऊन अभ्यास करूया. म्हणजे तूही करेक्ट हो, मीही करेक्ट हो, तुझी प्री निघेल, माझीही प्री निघेल. पण ती मुलगी म्हणजे मुंबईवरून आलेली होती, ती एम बी बी एस झालेली होती. एम बी बी एस झाली म्हणजे तिचा प्लॅन बी ऑलरेडी तयार होता आणि हा एम ए करून इकडं गावाकडं शिकायला आला होता. ती प्लॅन बी तयार करून आली होती, त्याच्यामुळे तिनं त्याला स व्यवस्थित समजावून सांगितलं की हे काय माझ्याच्यानं शक्य नाही. आणि त्याच्यानंतर तिनं पहिल्याच अटेम्प्टमध्ये तिची प्री पण काढली, mains पण काढली. पण तिनं सुद्धा काही आशा दाखवल्या होत्या, तशाही आशेत काही आपण गुंगून जातो तारुण्याच्या काळात, त्याही आशेचा भाग आहे. त्याच्यानंतरनं एक पाठक सर म्हणून एक कॅरेक्टर लिहिलं आहे सरांनी. तर पाठक सर हे तिथं आता जो सदाशिव पेठेचा भाग आहे, स्पर्धा परीक्षा करायची म्हणली की इथं भारतात राहणाऱ्या मुलांना किंवा महाराष्ट्रात राहणाऱ्या मुलांना एक जागा पहिली दिसते ती म्हणजे pune, त्याच्यानंतरनं दुसरी जागा ती म्हणजे delhi. आता आपल्यातला जो भरपूर समाज आहे तो पुण्याची जागा अफोर्ड करू शकतो दिल्लीपेक्षा, त्याच्यामुळं तो त्याच्या विद्या मुलाला असू दे की मग तू पुण्याला जा, तिथं शिक. जोशीवाड्यात जर किंवा सदाशिव पेठेत तुम्ही जाऊन कधी बघितलं तर ह्या क्लासेसनी पूर्ण बाजार मांडून ठेवला आहे. म्हणजे हा बाजार प्रत्येक ठिकाणीच असतो आणि हा नसला पाहिजे का, हा असला पाहिजे, मार्केट हे असलं पाहिजे. पण त्याच्यानं त्याच्यामुळं वि मुलांच्या विद्यार्थ्याच्या भावनेशी किती खेळलं जातं ह्याचा पण विचार केला पाहिजे. आता तिथं राहणारी जी विद्यार्थी होते, जे आधी प तयारी करत होते, त्यांनी तिथं मेस उघडल्या, त्यांनी तिथं झेरॉक्सची दुकानं टाकली आणि तिथं जो नवीन विद्यार्थी अभ्यास करायला जातो त्याच्यापेक्षा जास्त त्या झेरॉक्सवाल्याला माहीत असतं की कुठलं पुस्तक वाचायचं आहे. तो त्याला म्हणतो हे घेऊ नको, हे घे. तो म्हणतो मी अभ्यास करावा, मी म्हणतो मी पाच अटेम्प्ट दिल्यात. वयाच्या पस्तीस, सदतीस, अडतीस वर्षापर्यंत मुलं फक्त स्पर्धा परीक्षेत घालवतात आणि त्याच्यानंतर हातात जेव्हा काही राहत नाही, आता मलाच प्रश्न पडायचा मी नोकरी सोडली आणि जर नाही काय झालं तर एका वेळी कुठंतरी जाऊन थांबणं गरजेचं आहे आणि दुसऱ्या काही ऑप्शन्स आहेत का ह्याचा विचार करणं पण गरजेचं आहे. कारण की जेव्हा तीन चार वर्षानंतरनं आपण बघतो की आपल्याकडं काय राहत नाही, तर कधी कधी असंही नसतं की आपली कुवत नाही आहे, पण कधी कधी नशीब साथ देत नाही किंवा कधी कधी आपण कुठं कमी पडत असतो, कधी कधी घरची परिस्थिती कुठंतरी कमी पडत असते. तर ह्याचा विचार करून आपण कुठं थांबायचं हे ह्या मायाजाळात पडताना आधी ठरवलं पाहिजे.
वैभव एक कॅरेक्टर आहे आणि दीप्ती एक कॅरेक्टर आहे. तर ती मुलगी आपण आयुष्याच्या आणाभाका घेतो की मी तुझ्यासोबत शेवटपर्यंत राहीन, तू माझ्यासोबत शेवटपर्यंत राहशील, तशी ती मुलगी राहिली. त्याच्यानंतरनं ती मुलगी राहिल्यानंतर त्यांनी लग्न केलं. त्यावेळी त्यांनी त्यांच्या घरच्यांना विरोध करून लग्न केलं आणि घरच्यांना विरोध करून लग्न केल्यानंतर त्यांना त्यांना तिथे थांबायला सुरुवात केली. त्याच्यानंतर त्याचे दोन अटेम्प्ट राहिले होते. पहिल्या अटेम्प्टची प्री पण क्लिअर झाली नाही. मग जेव्हा प्री क्लिअर झाली नाही तेव्हा त्यानं पंख्याकडे बघितलं, पंख्याला बायकोची ओढणी बांधली, दीप्तीची ओढणी बांधली आणि अर्धा तास विचार केला की आपण हे सगळं आता काय उपयोग झाला हे करून, आता मला बायको आहे, मला मुलगा आहे, पण माझ्या हातात काहीच नाही. त्याची जी बायको होती ती क्लासवर शिकवायला जात होती, कारण तिचं अर्थशास्त्र चांगलं होतं, तिचा इतिहास चांगला होता, पण त्याला एकट्याला अभ्यासाची अभ्यासाची परमिशन दिली जात अभ्यासाची परवानगी दिली होती. मग तेव्हा तेव्हा तो जो तेव्हा त्यानं जे ठरवलं की आता इथून पुढं त्याची प्री क्लिअर झाली नाही, तो आला, त्यानं फाशीच्या पंख्याकडे बघितलं आणि पंख्याकडे बघून त्याला वाटलं की आयुष्य संपवून टाकावं. अशीच भरपूर आयुष्य संपवली गेलेली आहेत ह्या एम पी एस सी आणि यू पी एस सीच्या मायाजाळात. त्याच्यामुळे ह्यात मला असं वाटतं की कुठं थांबणं हे गरजेचं आहे.